आज सगळ्यात पहिले नांदेडमध्ये आनंदराव पाटील आले. तुकाराम महाराजांना सांगितले, महाराज कार्यक्रम आनंदराव पाटलाची सुरुवातच काल तशी झाली. सोयाबीनचा हमीभाव आहे 4900, बाजारात विकायले 3900. मी शेतकरी नेता आणि ते शेतकऱ्याचे लेकरू, काय करावं कसं करावं.
मी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मायबाप जनतेचे अगदी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. कारण तर माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या एका कार्यकर्त्याला ज्या पद्धतीनं नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मायबाप जनतेने जे आशीर्वाद दिला, खरंच ते आशीर्वाद मी 7 जन्मसुद्धा या ठिकाणी विसरू शकणार नाही. अशा पद्धतीचा विजय त्यांनी माझा या ठिकाणी केलेला आहे.
शेतकऱ्यासाठी आपण हमी भाव साठी नेत्याला भेटलात त्या संदर्भात.
शेतकऱ्यांसाठी मी 2 दिवसाखाली मुंबईमध्ये होतो. मी एक शेतकरी पुत्र आहे. मी शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलेला आहे. मला शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना या ठिकाणी कळतात. त्यासाठी <clears throat> मी जे पहिलं काम काही केलं असेल, आमचे नेते आदरणीय प्रल्हादरावजी इंगोले साहेब माझ्यासोबत होते. कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षांना आम्ही भेटलो आणि जे काही सोयाबीन कापसाचा विषय आहे, हमीभाव केंद्र या ठिकाणी उघडलेले आहेत. त्यामध्ये काही केंद्र चालू आहेत, काही केंद्र चालू नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा कुठेतरी नुकसान होत आहे. यासाठी कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आदरणीय पाशाभाई पटेल यांना भेटून आम्ही त्यांना पत्राद्वारे विनंती केलेली आहे, तात्काळ केंद्र चालू करावं. कारण तर नावाला भाव किती आहे आणि शेतकऱ्याच्या पदरामध्ये किती पडते, यासाठी शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. म्हणून तात्काळ हमीभाव केंद्र या ठिकाणी खरेदीचे केंद्र आपल्या जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त चालू करावं ही विनंती केलेली आहे. आणि थोड्या दिवसामध्ये केंद्र या ठिकाणी चालू होणार आहेत आणि शेतकऱ्यांचा माल त्या केंद्रावरती घेतला जाणार आहे आणि शेतकऱ्याचा फायदा निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे.
एकंदरीत आपलं विजन काय असणार आहे?
माझं विजन एकच आहे, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास माझ्या माध्यमातून या ठिकाणी व्हावा. या माध्यमातून मी सर्व मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी काम करणार आहे. पुढची भूमिका माझी नांदेड दक्षिण विधानसभातल्या सर्व तळागाळातील लोकांचा विकास या पद्धतीने आपल्याला करता येईल त्या पद्धतीने मी करणार आहे. यासाठी मी पुढे काम करणार आहे.
आपण नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये पहिलं काम कुठलं करणार आहात?
मी पहिलं काम तुम्हाला सांगितलं कालच, पहिलं काम जे काही केलं असेल ते फक्त शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे. आणि आत्ता मी विष्णुपुरी प्रकल्पातील लाभक्षेत्र जे आहे पाण्याचं, त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांसाठी आत्ताच बैठक बोलवलेली आहे आणि शेतकऱ्यांना पाणी सोडण्याचं काम आता थोड्या वेळातच मी बैठकीला त्या ठिकाणी जाणार आहे. शेतकऱ्यांना 6 पाळ्या पाण्याच्या या ठिकाणी द्यायच्यात, यासाठी भूमिका घेऊन मी अधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त पाणी कसे मिळेल यासाठी 100% मी प्रयत्न करणार.
ओके.